आज पाहूयात मस्त कुरकुरीत आणि हेल्दी टोस्ट सँडविच. सँडविच म्हटलं की सगळ्यांना खूप आवडतं, मुलांना तर जास्त प्रमाणात आवडतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी ब्राऊन ब्रेड घेतले, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, कॉर्न थोडं मीठ टाकून बॉईल करून घेतले, बारीक चिरलेली काकडी, चीज घेतले आणि एक अवोकाडो. चीजचे तुम्ही स्लाइसही घेऊ शकता. त्यानंतर चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ, चाट मसाला आणि काळी मिरी पावडर घेतली आणि एक लिंबू. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किसलेलं बीट किंवा किसलेला गाजरही घेऊ शकता. आता अवोकाडो पूर्ण मॅश करून घ्यायचा. त्यात बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. कॉर्न जसं मी आधी पण सांगितलं आहे, थोडंसं मीठ टाकून बॉईल करून घ्यायचं, त्याने चव खूप छान येते. आणि बारीक चिरलेली काकडी घालून घ्यायची. त्यानंतर चिली फ्लेक्स, थोडंसं चवीनुसार मीठ, चाट मसाला आणि काळी मिरी पावडर घालायची. सगळं मिश्रण मिनिटभर एकजीव करून घ्यायचं. आता त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीरही घालायची आणि सगळं मिश्रण मस्त एकजीव करायचं आणि अर्धा लिंबाचा रसही घालायचा. याने चव खूप मस्त आणि चटपटीत येते. हेल्दी सँडविच म्हटल्यावरती डोळ्यासमोर ब्राऊन ब्रेडच येतो. अगदी त्याचप्रमाणे टोमॅटो केचप लावून घेतला मी. तुम्ही बटरही लावू शकता किंवा हिरवी चटणी केली असेल तर तीही लावू शकता. आणि मग ब्रेडवर मस्त भरपूर अशी स्टफिंग घालायची. आणि त्यावर भरपूर असं चीज अंथरायचं. तुमच्याकडे जर चीज स्लाइस असेल तर तुम्ही तेही घेऊ शकता. आणि मस्त असं ब्रेड दोन्ही बाजूने शेकून घ्यायचं. तुमच्याकडे सँडविच मेकर असेल तर तुम्ही त्याच्यातही करू शकता. वरून तूप किंवा बटर लावून सँडविच मस्त क्रिस्पी होईपर्यंत शेकून घ्यायचं. खूप सोपी पद्धत आहे आणि झटपटही होतं. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला देऊ शकता किंवा सकाळी नाश्त्याला पण करू शकता. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.